नाही, आरोप करायचे, त्याला पूर्ण जेरीला आणायचं आणि मग प्रवेश घ्यायचं, ही सध्याची राजकारणाची नवी पद्धत रूढ झाली आहे महाराष्ट्रात. आणि लोकही विसरून जातात याच्यावर काय आरोप होते. एखाद्या पक्षात गेल्यावर त्याच्यावरच्या सगळ्या आरोपांचा विसर लोकांना पडतो आणि त्याची नवी इनिंग सुरू होते. आणि त्यामुळे मागच्या काळात त्यांनी काय केलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष. विधानसभेतली भाषणं आहेत, प्रत्यक्ष जे प्रवेश देत आहेत त्यांनीच त्यांच्यावर केलेली टीका असते आणि तेच त्याला सत्कार करून हार घालून प्रवेश देतात. हा लोकांना कळावं अशी आमची अपेक्षा आहे. बाकी काय आपण काय बोलणार?
मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी फक्त आता हे जम्बो प्रवेशामध्येच अडकलेले आहेत. ज्या त्या जिल्ह्यामध्ये ओढायचं, खेचायचं आणि आपल्या पक्षात घ्यायचं हेच काम चालू आहे. बाकीचं सरकार चालवायचं काम कमीच व्हायला लागलं माझ्या.
ते तरी बिचारे काय करणार, सगळ्यांनाच सत्तेत जायची घाई असल्यामुळं, एवढे सगळ्यांनाच पक्षात तिकडे जायचं असल्यामुळं सगळ्यांचाच प्रवेश हा देण्यात त्यांची गुंतवणूक एवढी वेळेची होते, दुसऱ्या प्रश्नांना वेळ द्यायला लक्ष मिळत नसेल, वेळ मिळत नसेल कदाचित.